हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे संध्याकाळच्या टायमाला आज आम्ही बनवणार आहे मस्त असा मसाले भात. मसाले भात म्हणजेच वाटाणा नंतर शेंगदाणे वगैरे टाकून असा भात आहे, तर तो बनवणार आहे. कारण खूप सा जास्त अशी भूक कुणाला नव्हती. मग वाटाणा फ्लावर आणि विकी पण जेवायला होता, त्यामुळे तो म्हटला होता की एकच मसाले भात बनव म्हणून. तर मग इकडे मी तीच तयारी करत आहे आणि आता इथे मसाले भात आहे तो मस्त असं बनवणार आहे. एकदम साधा सिंपल आणि एकदम सुटसुटीत असा, खूप असे तामझाम वगैरेवाला भात नाही, हे एकदम साधा सिंपल असा मसाले भात आहे, तर तो मी इथं बनवत आहे. तर त्यासाठी वाटाणा आहे, फ्लावर, कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, नंतर एक पुलाव मसाला असतो तो कोणताही तुम्ही वापरू शकता, सुहाना किंवा एव्हरेस्टचा. मी तर एव्हरेस्टच वापरते, सुहानाचा मला एवढा त्याचा जो स्मेल आहे तो आवडत नाही, त्यामुळे एव्हरेस्ट असतो तर तोच मी वापरते. नंतर शेंगदाणे शेंगदाणे तरी आमच्यात टाकलेच पाहिजेत, कारण मिस्टरांना त्यात शेंगदाणे असतील तरच आवडतं, नाही तर मसाले भात आवडत नाही. तर असा साधा सिंपल असा मसाले भात आहे तर तो मी बनवणार आहे. तर इकडे आर्याची मध्ये मध्येच बघा, हमेशा मी स्वयंपाक करताना मध्ये मध्ये हे येणं हे तिचा काय म्हणू शकतो आपण सिद्ध हक् हक्क आहे तिचा. तर ती मी कधी किचनमध्ये काय करत असेल तर येऊन बघायचं काय करते काय नाही वगैरे, मध्ये मध्ये असं चालूच असतं तिचं. तर इकडे मी जिरं मोहरी वगैरे आहे, तमालपत्र आहे तर ते टाकणार आहे. आणि बाकी काही नाही, कारण ते मसाले असतो तर त्यातच सगळं असतं, बाकी काही नाही मी टाकत, एवढंच टाकते फक्त जिरं मोहरी तमालपत्र आणि एव्हरेस्टचा जो पुलाव मसाला असतो तोच टाकते. आणि कांदा टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट मस्त अशी. तर इकडं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी जिरा नंतर तमालपत्र टाकून घेते. तर खूप छान आणि एकदम चविष्ट असा भात झाला होता. नंतर आम्हाला आवरून जायचं होतं बहिणीच्या घरी, कारण तिकडे श्लोकूचा बड्डे होता. तिकडं पार्टी नव्हती, कारण शनिवार होता आणि शनिवार म्हटलं की सगळ्यांचा उपवास, मग नॉनव्हेज कोण खाणार नाही. मग सगळ्यांनी ठरवलं आपल्या आपल्या घरातच साधं सिंपल आहे ते जेवण जेवायचं आणि नंतर कोणत्या तरी एके दिवशी मग पार्टी करायची ठरवली होती. कारण आता इथून पुढे आमच्यात नंतर प्रज्वलचा बड्डे, नंतर वंदनाचा, असं नंतर ह्यांचा, असे पा बड्डेच होत राहतात. हा एक महिना तरी पार सारखेच बड्डे असतात. मग नंतर इकडे त्यामुळं नॉनव्हेज कोण खाणारच नव्हतं आणि असंही त्यामुळे साधं सिंपलच सगळ्यांनी स्वयंपाक बनवला होता. आणि नॉनव्हेज असेल आणि एकत्र जेवायची मज्जा वेगळीच असते. मग नॉनव्हेज पार्टी वगैरे असेल तर आम्ही एकत्र पार्टी करतो, कारण खूप मज्जा येते आणि सगळे एकत्र येतात त्यामुळे. तर त्यामुळे काय पार्टी वगैरे तिकडे काहीच नव्हते, फक्त आम्ही केक कटिंग केला आणि जे ते आपापल्या घरी जेवलं. तर एक दिवस असा आणि त्यात मम्मीसुद्धा नव्हती, मम्मी गावी गेली होती. तर मग मम्मी आल्यानंतर एक दिवस सगळेच असं एकदम मस्त अशी पार्टी वगैरे करून नंतर त्यावेळेस पण व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करेन. आणि असंही मग आता दिशाची एक्झाम वगैरे आहे तर त्यासाठी सुद्धा जास्त असं कोणी हे नाही केलं. तर मग एक्झाम वगैरे संपली की सगळे फ्री झालेत की मग मम्मी पण तोपर्यंत गावावरून येते. मग मस्त असे आम्ही एकदा सगळे एकदम नॉनव्हेजची पार्टी करणार आहोत. तर इकडे मस्त असं भात वगैरे आहे तर तो मी टाकून घे मसाले भात आहे तर तो बनवून घेतलेला आहे. आणि जेवढं पाणी आहे तर तेवढंच घालून घ्यायचं आहे. आणि जेवढं तांदूळ असते तर त्याच्यावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे. ज्याची त्याची पद्धत असते ती वेगळी असते. मी कुकरमध्ये भात नाही बनवत कारण मला आवडत नाही. मी डायरेक्टली असं पातेल्यात वगैरेच भात बनवते. तर इकडे भात वगैरे तर बनवून झालेला आहे मस्त असा. तर आता आम्ही सगळी जेवण करून घेणार आहोत. मस्त असं भाताबरोबर पापड वगैरे तळणार आहे. आणि लोणचंही छान लागतं, पण लोणचं मी शक्यतो कमी करते आणायचं. लोणचं काही जास्त देत नाही कारण लगेच मग सर्दी खोकला वगैरे होत असतं. तर पापड फ तळणार आहे फक्त उडदाचे आणि मस्त असं भात वगैरे सगळी आम्ही खाऊन वगैरे मग नंतर जाणार आहे तिकडं बहिणीच्या घरी. तोपर्यंत भात शिजतोय तर तोपर्यंत किचन वगैरे सगळा स्वच्छ असं आवरून घेतला, मस्त असं पुसून वगैरे घेतलं. कारण जेवढं पटपट आवरता येईल तेवढं आवरण्याचा प्रयत्न करते आणि ज जेवढं स्वच्छ करता येईल तेवढं स्वच्छ करण्याचा प्रयत्न करते, कारण परत नंतर खूप सारा लोड होऊ नये म्हणून किचनमध्ये असताना शक्यतो मी प्रयत्न करत असते की किचन आहे तर तो आवरण्याचा. तर इकडे भात वगैरे तर मसाले भात टाकून घेतलेला आहे. तर आता तो थोडा वेळ शिजेल आणि नंतर आम्ही जेवण करून घेऊ. तर इकडे बघू शकता भात वगैरे मस्त झाला होता. नंतर थोडी वांग्याची आमटी होती, पापड वगैरे तळले होते. तर असं आमचं जेवण करून झालं आणि नंतर आम्ही श्लोकूच्या बड्डेसाठी तिच्या घरी गेलो होतो बहिणीच्या. तर इकडे सगळे जमले होते, फक्त मम्मीच नव्हती, बाकी सगळे होते. आणि असंही आम्ही आमचा जो बड्डे कोणाचाही असेल तर आमचं बाहेरचं असं कोणाला नाहीच बोलवत, कारण आम्ही सगळे इथे एकत्र असल्यामुळे आमचं आम्ही आहे तेच खूप जण होतो. त्यामुळे जास्त कोण आजूबाजूला वगैरे असेल किंवा तर त्यांना बोलवतो किंवा त्यांना केक नेऊन देतो आम्ही. तर तिच्या बाजूवाले आहेत पण त्यांचं घराचं काम चालू असल्यामुळे तर ते दुसरीकडे गेले होते राहायला. तर इकडे मग आम्ही तिघी बहिणी, नंतर माझे मिस्टर नव्हते पण या दोघींचे मिस्टर, नंतर भाऊ आणि आमची मुलं आणि पप्पा होते. पप्पा पण लेट आले होते तर ते आत जेवत होते, कारण त्यांना सकाळी लवकर परत जायचं होतं.
तर असं आम्ही सगळे एकत्र असल्यानंतर आम्हाला म्हणजे आम्ही आजूबाजू असं बोलवत नाही असं नाही, बोलवतो, पण ती मुलं वगैरे एवढ्या लेट येणार नाहीत आणि आजूबाजूला जसंही त्यांच्या खूप असे मुलं वगैरे कोण नाही आहेत. तर त्याच्या स्कूलमध्ये तर त्यांनी सगळ्यांना चॉकलेट, पेन वगैरे तर तो वाटून आलाच होता. तर इथे सगळे आम्ही जवळजवळ दहा साडेदहा वाजले असतील. तर इकडे आम्ही केक कटिंग सेलिब्रेशन करत आहे. इकडे सगळे दाजी वगैरे आहेत, माझ्या मुली, बहीण वगैरे सगळे सगळे मस्त सगळ्यांनी एन्जॉय वगैरे केला, मस्त असं केक कटिंग वगैरे केलं आणि नंतर मग आम्ही घरी गेलो. नंतर असंही आमचं बारा एक वाजेपर्यंत सेलिब्रेशन संपत नाही, पण दुसऱ्या दिवशी सगळ्यांना म्हणजे दिशाचं वगैरे क्लास होता आणि तिचं दहावी असल्यामुळे तिला जावं लागतं क्लासला वगैरे, सकाळचं लवकर असतं. नंतर त्यांना सुट्टी होती पण दिशाला सुट्टी नव्हती, त्यामुळं मग आम्ही पटकन आवरून गेलो. नाही तर दरवर्षी आमचं बारा एक वाजेपर्यंत डान्स वगैरे, गेम्स वगैरे असतात, तर ते चालू असतं. तर ह्या वर्षी जास्त काही नाही, तर बघू पुढच्या वर्षी वगैरे श्लोकूच्या बड्डेला. नाही तर दिशाची एक्झाम झाल्यानंतर जो जो कोणाचा बड्डे येईल त्यावेळेस एक दिवस मी तुमचे शेअर करेल की सगळी गाणे वगैरे लावून सगळी डान्स वगैरे करतात, मस्त असं खूप एन्जॉय आम्ही करतो. असं बड्डे वगैरे काय असेल तर एकत्र येऊन थोडा वेळ गप्पा वगैरे मारून एन्जॉय वगैरे करणं चालूच असतं आमचं. तर इथं ही चौघं बघू शकता, चौघांचं फोटो काढण्याचं चालू आहे का. तर असा अशा पद्धतीनं श्लोकूचा बड्डेसुद्धा आम्ही छान असं सेलिब्रेशन वगैरे केला. तर सगळ्यात छोटी माऊ तिलासुद्धा मध्ये घेतली आणि ती तिच्याबरोबरसुद्धा फोटो काढायचं चालू आहे. तर ही त्यांची माऊ वाटत नाही, त्यांची फ्रेंडच वाटते, कारण ती त्यांच्याबरोबरच तेवढीच तेवढीच दिसते असं वाटतं. तर त्यांचा मामू, ते मामाला तर कधी विसरू शकत नाही, तर मामालासुद्धा घेऊन फोटो वगैरे काढायचं चालू आहे. तर अशा पद्धतीने आमचा श्लोकूचा बड्डे आहे तो सेलिब्रेशन झाला होता, मस्त असं एन्जॉय केला, केक वगैरे भरपूर असा खाल्ला होता. तर अशा पद्धतीने श्लोकूचा नंतर आम्ही हे चौघे भाऊ बहीण आहे, आम्ही चौघंच आम आमची एकमेकांची ताकद आहोत की आम्ही कधीसुद्धा प्रॉब्लेम काही जरी आला तरी आम्हाला म्हणजे असं कधीच कुठे कमी पडत नाही आम्ही एकमेकांना साथ देण्यासाठी किंवा जो इमोशनल जो साथ असतं किंवा एक आर्थिक अडचण वगैरे त्याच्यातसुद्धा आम्ही चौघं खंबीर उभा असतो एकमेकांना. आणि मला आम्हाला खूप भारी वाटतं की आम्ही चार बहीण भाऊ आहेत, त्यामुळं खूप छान सपोर्ट मिळतो आणि एकमेकांना आम्ही खूप छान असं सांभाळून घेतो. म्हणूनच भाऊ भाऊ बहीण आहेत तर ते असावेत असं वाटतं. तर अशा पद्धतीने आमचा श्लोकूचा केक कटिंग झालेला आहे, सगळं सेलिब्रेशन वगैरे मस्त असं झालं. तर आजचा व्हिडिओ आहे तो इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.